गणपती बाप्पा मोरया. आणि हा संपूर्ण परिसर आहे, हा इथं मंडप आहे, इथं राजा बसतो. तर संपूर्ण तुम्ही पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, मी sameer manjrekar तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या लाडक्या manjrekar vlogger या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आज मित्रांनो आपण आलेलो आहोत कॉटन ग्रीनला, म्हणजेच आपण जाणार आहोत आज लालबागमध्ये. तर लालबागमधून संपूर्ण जो गणेशोत्सव सोहळा आहे ना, हा तुम्हाला मी दाखवणार आहे. तेथील लालबागचा राजा आहे, गणेश गल्लीचा राजा आहे, जो मुंबईचा राजा म्हणून ख्याती आहे त्याची, आणि चिंचपोकळीचा chinta mani, तर यांचं संपूर्ण डेकोरेशन हे कितपत आलेलं आहे. आणि तुम्हाला इथे संपूर्ण जर हा लालबागचा राजाचं किंवा गणेश गल्लीचा राजा आहे आणि चिंचपोकळी chinta mani यांचं जर दर्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला कशाप्रकारे इकडे यायचं असेल हे सर्व आज मी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर नक्की आजचा व्लॉग हा स्किप करू नका, पूर्णपणे पहा. हा तुमच्यासाठी खास मी बनवतो आहे आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर आता आपण आता आलो कॉटन ग्रीनला, कारण कॉटन ग्रीन हे म्हणजे हार्बर लाईनमधले हे कॉटन ग्रीन आहे, स्टेशन आहे. तर तुम्ही पनवेल आणि नवी मुंबईवरून येणार असाल तर तुमच्यासाठी कॉटन ग्रीन हे खूप छान असं ऑप्शन आहे. तुम्ही कॉटन ग्रीनवरून जवळ आहे, तुम्हाला पडेल लालबाग. आणि जर तुम्हाला बाकी जर ठिकाणून यायचं असेल तर CHINCPOULI आहे किंवा सेंट्रल लाईनमध्ये करी रोड आहे, तर तिकडून देखील तुम्ही येऊ शकता. तर तुम्हाला ह्या पुढच्या कंटिन्यू व्लॉग मी तुम्हाला सांगत जाईन की कशाप्रकारे यायचं आहे. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि हा व्हिडिओ तसा आवडला तर नक्की लाईक करा. तर आता डायरेक्ट भेटू आपण लालबागचा राजा. इथे हा गेट आहे त्यांचा, यावर्षी अयोध्येचं राम मंदिर बनवलं आहे समोर गेटला. तर आपण सर्व पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. चला तर मित्रांनो आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तुम्ही कॉटन ग्रीनला उतरलात ना, त्यानंतर सरळ चालत या पुढे आणि आपल्याला राईटला जायचं आहे बाहेर. तर कंटिन्यू राहा आपल्या व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग हा आपला तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व त्या व्लॉगमधून माहिती मिळणार आहे. तर आपल्याला जसं आज आगमन सोहळा आपण बघणार आहोत किंवा बाकीचं डेकोरेशन सर्व का कुठल्या स्टेजला आलेलं आहे ते सर्व बघणार आहोत. तरी पण आपण ह्यानंतर बाप्पांचे सर्व लालबागमध्ये जे नावाजलेले जे बाप्पा आहेत, सर्व राजे आहेत किंवा इतर जे मुंबईमधले तर गणपती बाप्पा आहेत, यांचे सर्व दर्शन सोहळा हा तुम्हाला मी आपल्या व्लॉगच्या माध्यमातून देणार आहे नंतर. तर आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवीन नवीन पुढील व्हिडिओ तुमच्यासाठी भेटीत मी घेऊन येणार आहे. तर राईटला वळल्यानंतर सरळ चालत राहा, रस्ता क्रॉस करून आपण पलीकडे जायचं आहे. तिकडून उतरलात ना तुम्ही तर सरळ चालत आल्यानंतर पुढे समोर तुम्हाला राईट साईडला सरळ जायचं आहे. आणि कॉटन ग्रीन स्टेशनपासून एक 10 मिनिटाच्या अंतरावरच आहे. तिथून लालबागचा राजाचं आपण स्टार्टिंगला बघणार आहे. नवसाची लाईन जिथून सुरू होते ना ते संपूर्ण तुम्हाला पहिले दाखवणार आहे. आणि नंतर मेन गेटने जे राजाचं दर्शन घेता येणार आहे लालबागच्या राजाचं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आपण आता डायरेक्ट भेटू नवसाची लाईन आहे लालबागची राजाची तिथे कॉटन ग्रीनच्या पुढे. तर ते तुम्हाला एक पुढे बोर्ड दिसेल आणि त्या बोर्डवर लिहिलेलं आहे सर लालबाग कुणीकडे आहे आणि कॉटन ग्रीन रेल्वे स्टेशन कुणीकडे आहे. तर आपण पुढे लालबागला म्हणजे सरळ या रस्त्याने आपण जाणार आहोत आणि पुढे लेफ्टला जाणार आहोत. चला लेफ्टला जाऊया.
मगाशी बोर्ड बघितला ना तुम्ही, त्या बोर्डपासून सरळ चालत या, सरळ चालत आलात ना लेफ्टला समोर हे लालबागची मसाला गल्ली जर तुम्ही कोणाला विचारलं ना तर कोणी तुम्हाला सांगेल. तर आपल्या समोर जायचं आहे आणि समोर बघता तुम्ही हे सर्व संपूर्ण ना लालबागची हे नवसाची लाईन आहे पुढे आणि इकडे lalbaugcha raja हे चरण दर्शन आहे, तुम्ही पाहू शकता Lalbaugcha raja चरण दर्शनाची लाईन आहे ही लेफ्टला. तर आपण आता जाणार आहोत समोर, समोर जाऊया आणि तुम्हाला नवसाची लाईन आहे ना ती दाखवतो कुठून आहे आणि त्यानंतर आपण पाहू लालबागचा राजाचा मेन गेट. आपण संपूर्ण हे जर बघतोय ही चरण स्पर्शाची लाईन आहे, म्हणजेच राजांच्या पुढे नवस जे जे बोलतात ते इकडे येऊन येऊ शकतात आणि इथून त्यांना दर्शन मिळेल. तर तुम्ही बघताय संपूर्ण हे सर्व चरण स्पर्शाची लाईन आहे, म्हणजेच नवसाची लाईन पाहू शकता. तर आपण सरळ चाललो आहे आणि समोर ना मसाला गल्ली आहे, म्हणजे तिथे लालबागमधील मसाला गल्ली म्हणून एक फेमस आहे. तर तुम्ही तिथे पण यायचं असेल तुम्हाला लालबाग तेही तुम्ही विचारू शकता. तर आता आपण चाललो आहे सरळ लालबागचा मेन गेट जिथं आहे ना तिथून आता आपण एंटर करूया. पण मी तुम्हाला दाखवतो. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा मित्रांनो, कारण आज तुमच्यासाठी खास करून मी सर्व घेऊन आलो आहे की लालबागचं राहायचं तर तुम्ही मुंबईच्या लोकांना तर सर्व डिटेलमध्ये माहीतच आहे, पण जे मुंबई बाहेरील आहेत तर त्यांच्यासाठी हा खूप छान व्हिडिओ आहे. ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सरळ चालत चालत ना संपूर्ण मोठी लाईन आहे, त्याचं तुम्ही पाहताय. खास असं यावर्षी 2 वर्षानंतर लालबागचा राजा चरण दर्शनाची रांग, 2 वर्षानंतर ना खूप तयारी जोशमध्ये तयारी चालू आहे पूर्ण, कारण गर्दी खूप असणार आहे. आणि आणखीन एक सांगायचं आहे की जर आपल्याला पुढे जर लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला यायचं असेल तर सोयीस्करसाठी तुम्हाला आपले 5 दिवसाचे बाप्पा असतात घरोघरी, तर नक्की तुम्ही त्या 5 दिवसामध्ये ह्या बाप्पाचं दर्शन घ्यायला या, कारण त्या टायमाला गर्दी कमी असते, काही लोक गावाला पण गेलेले असतात. तर नक्की 5 दिवसामध्ये आला तर तुम्हाला राजाचं दर्शन मिळेल, पण त्यानंतर खूप जी गर्दी असेल ना खूप गर्दी असणार आहे. तर तुम्ही नक्की 5 दिवसामध्ये दर्शन घ्यायला बघा. चला आपण पुढे जाऊया. समोर पाहू शकता तुम्ही संपूर्ण ही मसाला गल्ली आहे, म्हणजे इथे मसाला बनवून मिळतो, खूप फेमस आहे लालबागमधील. तरी तुम्ही इथे डायरेक्टली लँडमार्क मसाला गल्ली जरी कोणाला बोललात तरी तुम्ही इकडे इथपर्यंत पोहोचू शकता. इकडून नवसाची लाईन सुरू होते. आता आपण डायरेक्ट जाऊ जे बाप्पांची जी मेन गेट आहे ना त्या मेन गेटच्या इथे.
त्यानंतर सरळ चालत आलात ना तर तुम्हाला इकडे चिवडा गल्ली लागेल. खूप जुनी असं हे ठिकाण आहे चिवडा गल्ली. तर आपण इथून सरळ आता आपण आता लालबाग जो मार्केट आहे ना त्या मार्केटमध्ये आपण आता भेटणार आहोत. डायरेक्ट बाहेर जाऊ आपण आणि लेफ्टला, माझ्या लेफ्टला तुम्ही आता हा जो बघताय त्या लेफ्टला तर आपल्याला जायचं आहे आणि तिथून आपल्याला लालबागच्या राजाचा मेन गेट बघायला मिळणार आहे. चला बघूया. गल्ली आहे ना चिवडा गल्लीमधून तुम्ही आलात ना बाहेर तर हा एक गेट बनवलेला आहे लालबागच्या राजासाठीचा. तर आपण ना डायरेक्ट आता हा मेन गेट आहे ना, मेन गेटला जाऊया. आणि तुम्ही गर्दी बघू शकता पूर्ण लालबागच्या राजामध्ये आहे ना, लालबागला संपूर्ण गर्दी बघायला मिळते. आणि आपण डायरेक्ट आता मेन गेट आहे ना तो मेन गेट कव्हर करू. समोरून दिसतोय आपल्याला मेन गेट, तर आपण हा मेन गेट कव्हर करूया, बघूया. यावर्षी अयोध्येचं राम मंदिर बनवलेलं आहे, आपण समोरून बघण्याचा प्रयत्न करूया आणि त्यानंतर तुम्हाला मी कसं एंटर करायचं सर्व दाखवतो. खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण समोरून बघूया आणि सर्व हा लालबागच्या राजाचा देखाव्याचा पूर्ण आढावा घ्या. हा एंट्री गेट आहे, तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे आणि समोरून हा पूर्ण पॅसेज बनवलेला आहे जिथून तुम्हाला लालबागच्या राजाचा संपूर्ण दर्शन घेता येईल. तर पाहूया आपण समोरून जो एंट्री गेट आहे ना तो समोरून पाहूया आपण, बघूया. हा संपूर्ण लालबागच्या राजाचा मेन गेट आहे आणि आपल्याला इथून एंटर करायचं आहे. यावर्षी हे अयोध्येचं राम मंदिर बनवलेलं आहे आणि संपूर्ण आतली जी दुकानं बघताय ना ही नंतर 12 दिवस ना बंद असणार आहे. तर आतून आपण तुम्हाला पूर्ण दाखवतो एंटर गेट. आणि आतून हे लालबागचं सरळ तुम्ही गेलात ना की लालबागच्या राजाचं तुम्हाला दर्शन होणार आहे समोरून. तर इथून ही दर्शनाची लाईन असणार आहे, तुम्ही पाहताय. आपण गेटच्या आतमध्ये जातोय, समोरून जे एंट्री आहे ना तिथून बघूया आतमध्ये कितपत तयारी आहे. आणि गर्दी पाहू शकता तुम्ही, वरून संपूर्ण लाइटिंग आहे पाहू शकता. आणि दोन्ही बाजूला आहे ना संपूर्ण हे दुकान आहेत लालबाग मार्केटमधले. तर आपण तुम्हाला सरळ असं यायचं आहे, इकडून दर्शनाची लाईन असणार आहे. आणि 2 वर्षानंतर ना खूप गर्दी तुम्हाला बघायला मिळणार आहे. नक्की या लालबागच्या राजाला भेट द्या.
समोर एक मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच हा लालबागचा राजाचा मंडप आहे. मित्रांनो, 5 दिवस बाप्पांचे जे गणपती असतात ना घरोघरी, त्यावेळी जर तुम्ही इकडे आला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे दर्शन मिळेल. आता आपल्याला लालबागची राजाची मूर्ती पाहायला मिळणार नाही, ते पूर्ण आणि टॅग बंद केलेले आहे, साईडनेच पत्रेवर लावलेत. तर आपण हा साईडचा आढावा घेऊया. हा मंडप आहे लालबागच्या राजाचा, तुम्ही पाहू शकता. बाजूला सर्व मंदिर दुकान आहेत आणि तिकडे लालबागच्या राजाची फ्रेम्स वगैरे इथे दुकानामध्ये अवेलेबल आहेत. आणि हा सर्व परिसर आहे पूर्ण लालबागच्या राजाचा आणि हा संपूर्ण परिसर आहे. हा इथे मंडप आहे, इथे राजा बसतो. तर संपूर्ण तुम्ही पाहू शकता. तर इकडे नक्की भेट द्या, कारण आता आपण लालबागचा राजा पाहू शकत नाही. तर हा संपूर्ण गेट आहे आणि आपण इथून बाहेर जाण्याचा मार्ग आहे तो लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर लेफ्टला तुम्ही बाहेर पडू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि आवडल्यास लाईक करा मित्रांनो, आणि तुमचे मित्रमैत्रीण असेल त्यांच्याबरोबर शेअर करा. खूप मस्त लाईटिंग केलेली आहे यावर्षी, तर नक्की आवर्जून पाहायला लालबागचा राजा.